नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे 1 डिसेंबर आणि आज आहे आमची anniversary. तर आम्ही जाणार आहोत आता स्वामींच्या मठामध्ये. जवळपास 5:30 वाजलेत आता आणि येईपर्यंत आम्हाला बराच अंधार झालेला असेल बऱ्यापैकी. तर साडी घालायचा विचार होता माझा, परंतु साडी घालायची म्हटलं तर अजून खूप वेळ जाणार तयारी वगैरे करण्यासाठी, म्हणून मी वन पीसच घातला आहे. आणि सेलिब्रेशन म्हणाल तर anniversary आहे म्हणजे छान सेलिब्रेट करायलाच पाहिजे असं काही नाही आहे आमच्या दोघांसाठी तरी. फक्त आजचा दिवस दोघांनीही छान घालवावा असं आम्हाला वाटतं. चला तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर खूप दिवसांनी आम्ही येऊन पोहोचलोय आज स्वामींच्या मठामध्ये. अजून दर्शन घेण्यासाठी गेलो नाही आणि खूप गार हवा आहे, त्याच्यामुळे सगळे स्वेटर घालून आलोय. चला आता दर्शन घेते आणि मग भेटते. खूप दिवसांनी आज आम्ही स्वामींच्या मठामध्ये आलोय आणि एखादा खास दिवस असेल तेव्हा जाऊ मठामध्ये असं काही नाहीये. मनामध्ये आलं ना तेव्हा आम्ही जातोच. आणि आज तर इथे एवढी गर्दी आहे तरी सुद्धा ना काय माहिती इकडे आल्यानंतर ना मनाला एक शांतता मिळते. तर इथे फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी सध्या तरी अलाउड नाहीये, त्यामुळे मी इथे तुम्हाला नाही दाखवू शकत. पण आज ना स्वामींना पांढरे शुभ्र वस्त्र आहेत आणि असं मुकुट सुद्धा तो फेटा त्यांचा आहे तो सुद्धा एकदम पांढरा शुभ्र आहे. आणि जेव्हा पण मी इथे स्वामींच्या मठामध्ये येते ना तर का माहिती नाही जेव्हा असं दर्शन घेते ना एकदम हरवून गेल्यासारखी होते आणि नेहमी माझ्यासाठी माझा अनुभव हाच असतो. मठातून घरी येतानाच आम्ही ना केक घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर मस्त तयारी वगैरे केली. आता जवळपास 8-8:30ची वेळ झाली आहे. तर आमच्या दोघांपेक्षा पण जास्त एक्साइटेड केक कट करण्यासाठी विश्वम प्रणवीच आहेत आणि त्यांची मस्ती पण तुम्ही इथे बघतच आहेत कसे करत आहेत दोघे. इतकी घाई झाली आहे ना त्यांना केक खाण्याची खूपच. आणि गिफ्ट म्हणजे आम्ही तर दोघांनी एकमेकांशी बोलूनच हे घेतलेलं आहे. तर आम्हाला अगोदरच माहिती होतं की काय आहे यामध्ये. तर आम्ही एकमेकांसाठी चांदीच्या चेन घेतल्या आहेत आणि प्लस एक्स्ट्रा माझ्यासाठी पैंजण पण घेतले आहेत. तर माझी खूप दिवसांची इच्छा होती. तसे तर माझ्याकडे 2 जोड अगोदरच आहे पैंजणचे, पण मला ना आता सध्याच्या डिझाईनमध्ये हवे होते, एकदम हेवी नको होते आणि नाजूक थोडीशी डिझाईन असली ना की बरी वाटते, म्हणून ते देखील मी घेतले. सोन्याची वस्तू तर दोघांनी पण अगोदरच एकमेकांना दिलेली आहे, म्हणजे चेन असो, रिंग असो, अजून काही. तर त्याच्यासाठी एखाद्या खास दिवसाची वाट बघायची गरज नाही. आम्ही तरी म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा असं घेतो, सोनं असो किंवा अजून काही चांदी वगैरे, पण यावेळेस ठरवूनच हे घेतलं आहे.
आणि आमच्यासोबतच आम्ही प्रणवी विश्वमसाठी सुद्धा चांदीचे गळ्यामध्ये चेन घेतली आहे. आपल्यासाठी आपण घेतो आणि मुलांसाठी नाही घेत, त्यांना नाराज होताना बघायला बरं नाही वाटत. तर म्हणून जेव्हा मुलं खुश असतात ना एखाद्या गोष्टीमुळे तेव्हा आपला आनंद तर खूप म्हणजे मोठा असतो त्यापुढे, म्हणून त्यांना पण घेतला. आणि माझ्यासाठी हे चांदीचे पैंजण जे घेतले ते पण माझ्या चॉईसनेच आम्ही घेतले सोबत जाऊन. तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही मला घालून देणार असेल तरच मी हे घालून घेईल पैंजण, नाही तर मी नाही घालणार.
जिंदगी में आज लम्हे खास आ गए, आते आते दोनों के दिल पास आ गए.
मी ना आलोय आता जेवण करण्यासाठी. लास्ट टाइम जिकडे आलो होतो ना तिकडेच आलोय ह्यावेळेस पण. आणि इथे समोर विश्वम प्रणवी बसलेत आणि ह्यांची चालू आहे मस्ती खूप. विश्वम तर अजिबात शांत बसत नाही कुठे बाहेर आल्यानंतर. आणि ऑर्डर केलंय, आता येईलच जेवण थोड्या वेळामध्ये. तर लास्ट टाइम मी सांगितलंच होतं की इकडे जेवण कसं असतो. सो चला आता आम्ही मस्त जेवण करून घेऊया. जस्ट आम्ही आलो घरी, आम्हाला जवळपास 10:15 झाले येण्यासाठी. तर जेवण वगैरे केलं, छान होतं आजचं पण जेवण. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. तर चला भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.